नमस्कार, मी प्रवीण पाटील, बळीराजा ॲग्रो संचालक, एरंडोल. शेतकऱ्यांपर्यंत चांगलं वाण कशा पद्धतीने पोहोचवता येईल यासाठी मी यावर्षी 15 पोते 8199 शेतकऱ्यांच्या शेतापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. ज्या ज्या शेतकऱ्यांना मी 8199 लागवड करण्यासाठी दिलेला आहे त्यामध्ये सगळे शेतकरी एकदम 100% खुश आहेत. आज रोजी आम्ही राहुल भाऊ महाजन एरंडोल यांच्या शेतात मका पीक पाहणीसाठी आलेलो होतो. बघू शकतो आपण की बुंद्यापासून तर शेवटपर्यंत काढणीपर्यंत मका पूर्णपणे हिरवाच आजपर्यंत आहे. की गर्द नारंगी कलर असलेला मक्याचं बुट्टा आहे. याच्या 18 ते 20 लाईनी कंपल्सरी आहे. खालून तर वरपर्यंत जवळजवळ 42 ते 46 दाण्यांपर्यंतची संख्या. आणि दुसरं मधला जो बिट्टीचा भाग आहे खूप म्हणजे खूपच बारीक असल्यामुळे मक्याचा जो सेलिंग पर्सेंटेज आहे हा खूप चांगल्या प्रकारे शेतकरी मित्रांना मिळणार आहे. आणि वजन जे ते वजन शेतकऱ्याला पूर्णतः जरी कणीस लहान दिसलं असेल तरी शेतकऱ्याला वजन सेलिंग पर्सेंटेजमुळे 100% भेटणारच आहे. ह्या वर्षी जो पाऊस पडला त्या पावसाचा दुष्परिणाम ह्या मक्यावर तो ह्या व्हरायटीमध्ये झालेला नाही. शेतकरी मित्रांनो, गेल्या खरीपमध्ये का हा 150 पाकिटं विकलेला होता. ह्या सीझनला मी शेतकऱ्याला चांगलं वाण म्हणून निश्चितच 2-2 पॅकेट प्रत्येक शेतकऱ्याला दिलं आणि शेतकऱ्याच्या उत्पन्नामध्ये निश्चितच वाढ करण्याचा प्रयत्न करेल.